मित्रांनो, गुरूचरित्राचा हा अध्याय वाचल्याने आपले नवस पूर्ण होतात. आपण जे मागतो ते आपल्याला मिळतंच मिळते. मित्रांनो, हा अध्याय खूप प्रचलित आहे. हा अध्याय वाचल्याने असं मानलं जातं की आपण जोही नवस बोलू, जर आपण संकल्प सोडला तो नक्की पूर्ण होतोच. मित्रांनो, गुरुचरित्र खूप चमत्कारी आहे, खूप शक्तिशाली आहे. संपूर्ण गुरुचरित्र केल्याने आपल्याला सगळं काही मिळतं, परंतु गुरुचरित्र करण्याचे खूप कठीण नियम आहेत. प्रत्येक व्यक्ती त्या नियमाचं पालन करतोच असं नाही. भरपूर लोकांना करायची इच्छा असते पण ते करू शकत नाही, कारण धावपळ असते, नोकरी व्यवसायातून त्यांना वेळ मिळत नाही. मग त्यांच्यासाठीच असे भरपूर अध्याय गुरुचरित्रामध्ये सांगून ठेवलेले आहेत की प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे फायदे असतात, वेगवेगळे लाभ असतात. तर आपण ते सूर्य उदयालाच म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच ते वाचून घ्यायचे असतात, कारण आपण दिवसभर बाहेर जातो, बाहेरचे खातो, कोणालाही स्पर्श करतो, अशुद्ध होतो. म्हणून सकाळी आपली आंघोळ झालेली असते, आपण शुद्ध झालेलो असतो. काही न खाता स्वामींच्या समोर म्हणजे देवघरासमोर बसून वाचून घ्यायचा. असे प्रत्येक अध्यायाचे नियम असतात, बाकी काहीच नियम नाही. तुम्ही गुरुचरित्र जर तुमच्याकडे असेल तर ती पोथी पाटावर ठेवा, मग वाचा. नवस पूर्ण करायचा असेल तर तुम्हाला हा अध्याय वाचलाच पाहिजे. यासाठी तुम्ही कोणत्याही दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता, हा अध्याय वाचन करू शकता. फक्त अध्याय वाचण्याआधी श्री स्वामींच्या समोर बसून हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला कोणती गोष्ट पाहिजे आहे.
कोणता व्यक्ती, म्हणजे तुम्हाला नेमकं काय मिळवायचं आहे, तुम्हाला ते सगळं तुमचं मागणं स्वामी समोर बसून प्रार्थना स्वरूपात बोलायचं आहे. आणि नंतर दररोज हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. कमीत कमी 21 दिवस तरी हे अनुष्ठान करा, कारण अनुष्ठान म्हणजे एखादी गोष्ट पक्की करणे आहे. अनुष्ठान करण्यासाठी काही स्वतःवर लादलेले नियम असतात. रोजचा नित्यनेम, नित्यक्रम नियमितपणे करणे आणि त्यात बाधा न येऊ देणे. मित्रांनो, जर एखाद्या दिवशी ठरवून गोष्टी केल्या तर त्याला आपण दिनक्रम म्हणतो. 21 दिवस किंवा महिना किंवा वर्षभर केल्यास त्याला आपण नित्यक्रम म्हणतो. आणि 12 वर्ष म्हणजे तप होतं असो. आणि अनुष्ठानाने आपली सर्व इच्छा पूर्ण होतात, इच्छित फळ मिळते. म्हणून 21 दिवस तरी हा अध्याय कंटिन्यू वाचा. तसं तर संकल्प पूर्ण होईपर्यंत वाचाच. हा अध्याय गुरुचरित्राचा 10वा अध्याय आहे. गुरुचरित्राचा 10वा अध्याय तुम्ही रोज सकाळी वाचायचा आहे. काही अडचण, सुतक, काही प्रॉब्लेम आले तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि तेवढे जेवढे दिवस तुम्ही वाचाल तेवढेच दिवस तुम्ही मोजायचे. आणि हो, 21 दिवस वाचत असताना मांसाहार करायचा नाही, व्यसन करायचं नाही, शुद्ध शाकाहारी आपलं जेवण करायचं. वाईट विचार करू नका, वाईट संगतीत राहू नका, व्याभिचार करू नका. बाकी याचे दुसरे कोणतेही नियम नाहीत. 10 अध्याय नवस पूर्ण करण्यासाठी नक्की वाचा. ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.